नमस्कार, jay Maharashtra marathi live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघूया यवतमाळ जिल्ह्यातील ताजा घडामोडी.
सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक यांचा माहिती कार्यालय इथं सत्कार. उमरखेड पोलीस स्टेशन इथं कार्यरत असलेले सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक देविदास लांडगे यांचा आज दिनांक पाच दहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता माहिती कार्यालय इथं शाल व श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी ते तीस वर्षाच्या सर्व्हिसमध्ये अनेक चढ उतार आले व ते कधी डगमगले नाही. तसेच त्यांनी आपले कर्तव्य बजावत असताना सुद्धा कुटुंबाकडे पण दुर्लक्ष केलं नाही. त्यांचे चिरंजीव शिक्षक या पदावर कार्यरत असलेले कपिल लांडगे यांनी आपल्या वडिलांबद्दल कृतज्ञता हा शब्द कमी पडतो, तर त्यांच्यासाठी आमच्याकडे शब्द पण नाहीत, असं उद्गार ते आपल्या सत्काररूपी भाषणात बोलत होते. यावेळी या कार्यक्रमाचे अध्यक्ष काळबांडे सर यांनी अध्यक्ष भाषणात लांडगे यांच्या जीवनचरित्रावर सखोल असं विश्लेषण केले. तसेच यावेळी अनेक मान्यवरांनी सेवानिवृत्त देविदास लांडगे यांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकण्यात आला असून सेवानिवृत्त आरोग्य विभागाचे पठाण यांचा पण शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच या कार्यक्रमाला सेवानिवृत्त नायब तहसीलदार जी एन कदम, रावडी राठोड ग्रुपचे राठोड तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन जी एन कदम यांनी केले, तर आभार प्रदर्शन राठोड यांनी मानले.